म्हणजे काय होतं, हे फक्त जाणीव कोणाला आहे तुम्हाला एक सांगतो, कष्ट करणारा आणि जे जे प्लॉट कष्ट करून खर्च करून वेळ देऊन जे जे प्लॉट बसले आणि त्याच शेतकऱ्याने वापरा बायोऑर्गॅनिक स्वीकारलं, त्याच शेतकऱ्याला खरी ओळख आहे वापरा बायोऑर्गॅनिक काय. कारण असं की त्याच्या अगोदर ते काय काय करायचं ते शेतकऱ्यांनी केलेलं आहे, पण ज्यावेळेस ह्याचा स्पर्श झाला वापरा बायोऑर्गॅनिकचा तुमच्या जमिनीला, त्याच्यानंतर जी प्लॉट कातण टाकतो ती फक्त कष्ट करणाऱ्याला दिसतं, बाकीच्या बद्दल नाहीच बोलायचं. तर तुम्ही आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ह्या प्लॉटमध्ये झालेले बदल, एका अनुभवाचा आपुलकीचा सल्ला संदेश काय सांगू शकाल?
आता ह्यातला एक संदेश सांगायचं ब- म्हणलं तर आपुलकीचा म- या तुमचं तर अं, औषध तरी एकदम व्यवस्थितच आहे.
हम्म.
कारण मी झेंडूला औषध सोडलं त्याच्यावरती काय दुसरं कुठलं औषध सोडलं नाही.
हम्म.
ते तुम्ही आ- तुमच्या औषध फवारणी बी घेतली झेंडूला, त्यावर त्यावर नागाळी नाही, रोग नाही, काय नाही, काय नाही. पण आता ते अं, सांगायचं म्हणजे तुमचं औषध एक न उत्कृष्ट क्वालिटीचं औषध आहेच.
हम्म, हम्म.
कारण बाग एक लेवलची झाली पण आमची आणि एक लेवलची होऊन त्याच्यानंतर आम्हाला रिझल्ट पण आलाय आणि बागेने एकदम ग्रीप पण घेतला वा उंची वाढण्याच्या ह्याच्यात.
हम्म, हम्म. हम्म. आणि बुंदा चांगला आहे, घड चांगले पडले, फणीत अंतर आहे, वादी चांगली आणि कलर क्वालिटी एक नंबर आहे.
हो,
म्हणजे एक टक्का दोष काढाय म्हणून आता नाही राहत.
मागं राहिले म्हणून रडायचं काम करायचं नाही. ही बचेंगे तो और भी लढेंगे, कोणाचं ऐकावे जगाचे करावे मनाचे. हे आमचं आम्ही काय करतो, ऐकतो सगळ्याचं, पण जे आमच्या बुद्धीला पटतो तेच आम्ही करतोय.
लढलं पाहिजे, काय शंभर टक्के तेच केलं पाहिजे.
हा, मग आता ह्याच्यात आम्ही तुमचं बी बायोऑर्गॅनिकचे औषध घेतले, सोलले, तुमचा पण आम्हाला रिझल्ट चांगल्यापैकी आहेच. ह्याचा चांगल्यापैकी म्हणण्यापेक्षा एकशे दहा टक्के रिझल्टच आहे तुमच्या औषधाचा.
पण ज्यावेळेस जो शेतकरी ही प्लॉट मध्ये झालेले बदल, बुंदा वगैरे मापल्याला अगदी पूर्ण पहिल्यापासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहीन, तो शेतकरी शंभर टक्के निर्णय घेईन. कोण कष्ट करणार इथं निर्णय एकच घेऊ शकतो, धाडशी.
बरोबर आहे,
त्याला धाडशी म्हणलंय, कष्ट करणारा निर्णय घेऊ शकतो.
बरोबर आहे.
इतरांबद्दल बोलण्यात काही मजा नाही. कष्ट करणारा का धाडस करू शकतो? त्याला माहिती माझं कष्ट वाया चाललंय, मला माझं कष्ट वाया जाऊन द्यायचं नाही कुठल्याच परिस्थितीत. काय वाया जाऊन द्यायचं नाही कष्ट. कारण आज मला काय म्हणायचं, आपल्याला दिसून आंधळं ऐकून बैर, आपल्याला दिसतंय सगळं की आपण टाकतोय सगळं, खर्च करतोय, वेळ जातोय आणि प्लॉट उचलत नाही. आणि ही पण व्हिडिओ पाहायला भेटतात, वापरा बायोऑर्गॅनिकचे प्लॉट उचलतात. वर्ष दोन वर्ष, चार वर्ष, तीन वर्ष, सहा महिने, तीन महिने झाला शेतकरी तो पाहतोय हे व्हिडिओ पण.
सहा महिने पूर्ण झालेत, सहा महिने पूर्ण होऊन दहा दिवस झालेत.
काय सगळं सारखंच बुंद आहेत आत. आधार उडूक पडलाय आतमध्ये. पहिली आपण पूर्वावस्था जर नसती काढून ठेवली तुम्ही तर आपल्या कोणी विश्वास ठेवला असता का?
कोणीच विश्वास ठेवायचा नाही.
नसताना विश्वास ठेवला कोणीच.
हा, कसं वाजत आहे.
आणि आपल्याला कळालं नसतं पहिलं काय होतं आणि कसं होतं ते.
आपण ट्रकवर चालल्यावर ताडपत्री ओढतो का, तसं वाजत आहे.
दहा बरोबर अजून पलीकडे सरावर जरा.
हे बाई बाय, हो, असं काय ना कुठल्याही पाल्याला बघा
पाला.
ताडपत्री आणि वाजवतोय.
साहेब नमस्कार, आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
नमस्कार, मी राहणार शेलगावकर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
नाव,
नाव धोंडीराम बाळनाथ वीर.
आजची तारीख किती बरं?
आज तारीख अठरा अठरा जुलै दोन हजार चोवीस.
अठरा जुलै दोन हजार चोवीस. आणि ह्या बागेची लागण तारीख किती?
त्या बागेत लागण तारीख दहा मार्च दोन हजार चोवीस
तर आज ह्या बागेचं वय जर बघितलं तर चार महिने आठ दिवस पूर्ण झाले आता, बरोबर का?
झाले.
आणि ही जी रोपांची संख्या किती?
हे सगळी रोपांची संख्या दोन हजार संख्या.
तर आजपासून तुम्हाला आपण वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन चालू करणार आहे. काय अपेक्षा आहेत आमच्याकडनं तुम्हाला की ह्या बागेमध्ये काय बदल होईल व्हावा असं वाटतं तुम्हाला?
ह्या बागेमध्ये आमचा बुंदा मोठा झाला पाहिजे, त्यानंतर झाडाची हाईट झाली पाहिजे, केळीतल्या फाण्यातले अंतर बी सारखं राहिलं पाहिजे आणि गडाला वजन पण आलं पाहिजे आणि हे बागेतला जे पिवळसर पान आहे, पानाला कुठं कुठं आहे ते पण गेला पाहिजे.
हां. हम्म. तर तुमच्या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचं शेड्यूल ऍड करून येणाऱ्या दीड ते दोन महिन्यात काय बदल होतोय ते पाहणार आहे. आता सध्या तर लगेच दीड ते दोन महिन्यात फाण्या अं, पडणार नाहीत, पण सध्या तुमचं जे म्हणतं का नाही बुंदा वाढला पाहिजे आणि अं, पानातलं अंतर वाढलं पाहिजे, ह्या अपेक्षा पूर्ण होतात का नाही हे आपण पाहणार आहे येणाऱ्या दिवसात.
नाही.
तर अं, ह्या प्लॉटमधले साहेब तिकडे दाखवा थोडंसं, ही पहिली लाईन, ही दुसरी लाईन इकडे दाखवा आणि ही तिसरी लाईन. तर अं, तिसऱ्या लाईनमधलं हे पहिलं झाड तुमचं गेलेलं, दुसरं आणि हे तिसरं झाड आहे, बरोबर का? तिसऱ्या झाडा अं, तिसऱ्या लाईनमधलं तिसरं झाड आहे आणि पाठीमागे दिसतोय आपल्याला खांब.
लाईटचा पोल.
तर याच लोकेशनला उभं राहून आपण पाहणार आहे की काय बदल होतोय ते. तर थोडंसं कॅमेरा साहेब इकडं जवळ आणा. आपण आता काय करू, ह्याचा ह्याचा एक बुंदा आणि ह्याचा एक बुंदा मोजून ठेवू की कि- किती भरतो ते, म्हणजे येणाऱ्या दिवसात आपल्याला काय बदल होते ती दिसला पाहिजे.
कॅमेरा दाखवा जवळ.
बघा, बारा इंच आहे तिसऱ्या झाडाचं, बारा इंच आहे आणि दुसऱ्या झाडाचा बुंदा किती, कॅमेरा दिसतोय जवळ घ्या,
सध्या बारा आहे, बारा आहे, साडे नऊ इंच आहे.
साडेनऊ इंच.
हो,
दुसऱ्या झाडाचा बुंदा साडेनऊ इंच आणि तिसऱ्या झाडाचा बुंदा बारा इंच.
बारा.
तर येणाऱ्या दिवसात आपण पाहणार आहे की या बुंद्यामध्ये किती इंच फरक पडतोय ते. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
आणि लोकेशनला आपल्याकडं हे उजव्या साईडला चिंचेचं झाड आहे तुमच्या, बरोबर का?
हो.
बांधावरती दोन प्लॉट.
रोड शेलगाव साडी रस्ता
आणि
या इकडे शेलगाव साडी रस्ता आहे.
इकडं जर बघितलं तर हा शेलगाव साडे रस्ता आहे.
हा.
प्लॉटला लगतच हा प्लॉट, रस्ता लगतच हा प्लॉट आहे.